नमस्कार, Satyadarshan News मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर. राज्यात पाणी टंचाईचं तिव्र सावट. राज्यावर सध्या पाणी टंचाईचं तीव्र संकट ओढवलंय. गावखेड्यांमध्ये पिण्याच्या पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. विहिरींनी तळ गाठल्यानं पाण्यासाठी महिलांना अनेक कोस पायपीट करावी लागतीये. अमरावती जिल्ह्यातल्या चिखलदराच्या पायथ्याशी असलेल्या मोथा या गावातही यंदा भीषण पाणी टंचाई बघायला मिळतेय. विहिरींनी तळ गाठलाय, त्यामुळे इथल्या महिलांवर हंडाभर पाण्यासाठी वनवन भटकण्याची वेळ आली आहे. जिल्ह्यातल्या चिखलदरा आणि चांदूर रेल्वे तालुक्यातील सात गावात टँकरनं पाणी पुरवठा करण्यात येतोय. नागपूर शहरात देखील कडाक्याच्या उन्हात भटक्या जनावरांची पिण्याच्या पाण्यासाठी भटकंती बघायला मिळतेय. रत्नागिरी जिल्ह्यात देखील अकरा हजार चारशे सत्तर ग्रामस्थ टंचाईग्रस्त आहेत. साठ टँकरनं तीनशे चौसष्ट फेऱ्या मारून पाणी पुरवठा केला जातोय.